नमस्कार, आपण पाहताय lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. येरवड्यातील गुंजन चौकात पिस्टल विक्रीसाठी येणाऱ्या सराईत गुन्हेगाराला येरवडा पोलिसांनी पकडून त्याच्याकडून गावठी पिस्टल आणि दोन जिवंत कारतुसे जप्त केली आहेत. सोप्या सरकार उर्फ सोपान सावंत असं या गुन्हेगाराचं नाव आहे. येरवडा पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल गायकवाड आणि विशाल निलक यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुंजन चौक परिसरात एक गुन्हेगार पिस्टल विक्रीसाठी येणार आहे. या माहितीच्या अनुषंगानं प्रभारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, हवालदार शिंदे, पोलीस अंमलदार गायकवाड, निलक वाबळे, जायभाय यांनी गुंजन चौक परिसरात सापळा लावला. सोपान सावंत याला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील एकतीस हजार रुपयांचे गावठी पिस्टल आणि दोन जिवंत कारतुसे जप्त केली आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, पोलीस निरीक्षक गुन्हे पल्लवी मेहर, विजय ठकार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत नंदनवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार शिंदे, गवळी, गायकवाड, निलक वाबळे, जायभाय, सोंगे, कांबळे, सुतार यांनी केली आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.